नमस्कार, मी अमिता बडे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्याचं सध्याचं कर्ज सुरक्षित मर्यादेच्या आत आहे, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दिली. ते आज विधानसभेत अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देत होते. गेल्या 15 वर्षात राज्याच्या कर्जाचं स्थूल उत्पन्नाशी प्रमाण 16 ते 19% आहे. 25 टक्क्यापर्यंत कर्ज आपण घेऊ शकतो, असं त्यांनी सांगितलं. विकसित भारत विकसित MAHARASHTRA हे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेने आगामी 5 वर्षांचा विचार करून यंदाचा अर्थसंकल्प सादर केला आहे. शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, रोजगार आणि सर्व घटकांचा विकास डोळ्यासमोर ठेवला आहे, असं ते म्हणाले. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपाकडून संजय केणेकर, दादाराव केचे आणि संदीप जोशी, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे संजय खोडके आणि शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी यांनी अर्ज भरले. अपक्ष उमेदवार उमेश मेहत्रे यांनीही अर्ज दाखल केला आहे. मतदान 27 मार्चला तर मतमोजणी त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता होईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज संध्याकाळी नवी दिल्लीत रायसीना संवाद 2025चं उद्घाटन करणार आहेत. न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्झन हे या संवादाच्या उद्घाटनाच्या सत्राला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. दरम्यान मोदी आणि लक्झन यांनी आज नवी दिल्लीत चर्चा केली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 341 अंकांची वाढ झाली आणि तो 74,170 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 112 अंकांची वाढ नोंदवत 22,509 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.